नमस्कार. आगामी जत नगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीकरता आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी साहेब तसेच प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक अकराचे नगरसेवक आणि नगरसेविकाचे तेवीस उमेदवार यांच्या निवडणुकीकरता उद्या दोन तारखेला मतदान होतंय. मी आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो की आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय डॉक्टर रवींद्र आरळी साहेबांनी गेले पस्तीस वर्ष या जत शहर व जत तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी जिवंत ठेवण्याचं काम खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी केलेलं आहे. ग्राउंड लेवलला जाऊन लिंगायत समाजासह बहुजन समाजाला सोबत घेऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जिवंत ठेवण्याचं काम सातत्याने ते केलेले आहे. तळागाळाशी नेत्यांशी त्यांचे संबंध आहेतच, पण पक्षाच्या वरिष्ठ नेत्याशी सुद्धा त्यांचे फार जवळीचे संबंध आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आता जत शहराचा चेहरा हा शंभर टक्के बदलल्याशिवाय राहणार नाही. फडणवीस साहेब म्हणल्यासारखं आता जत शहराला आणि जत तालुक्याला डबल इंजिनचं सरकार त्या ठिकाणी मिळणार आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते आणि विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून आता डॉक्टर रवींद्र आरळी साहेब हे विकासाची गंगा वाहण्यासाठी सज्ज झालेले आहेत. मला सर्वांना त्या ठिकाणी आवाहन करायचं आहे की उद्या दोन तारखेला आपण भरघोस अशा मताने डॉक्टर साहेबांना तसेच भारतीय जनता पार्टीच्या तेवीस उमेदवारांना पॅनल टू पॅनल मतदान करून भरघोस मताने विजय करायचा आहे. हजार कोटीचा निधी येणाऱ्या काही काळातच आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्या माध्यमातून जे काही जत शहराचे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी शंभर टक्के आमदार साहेब आणि डॉक्टर रवींद्र आरळी साहेब हे त्या ठिकाणी काम करतील. शंभर कोटीची बंदिस्त पाईपलाईन योजना असेल, बंदिस्त गटाराची योजना असेल आणि त्या ठिकाणी सीसी रोड करण्याचे जे काही प्रोजेक्ट आहेत ते आमदार साहेबांनी हातात घेतलेला आहे. मला आपल्याला सांगायचं आहे की डॉक्टर रवींद्र आरळी साहेबांचं व्हिजन हे अतिशय पॉझिटिव्ह आहे. स्वतः एक अंकलगी शहरा छोट्या गावातून जत सारख्या शहरामध्ये येऊन स्वतःचं बी एम एस कॉलेज, एवढं मोठं hospital, multi speciality hospital, nursing college, English medium school आणि सांगली सारख्या ठिकाणी दोनशे अडीचशे बेडचं सिनर्जी हॉस्पिटल असा एवढा मोठा प्रपंच गेले आठशे नऊशे कुटुंब ते जगवत आहेत. त्याच्यामुळे मला असं म्हणायचं आहे की जेवढा नगरपालिकेचा जेवढा बजेट आहे त्याच्यापेक्षा जास्त बजेट हा डॉक्टर साहेबांचा आहे. त्यामुळे कुठल्याही भ्रष्टाचाराचा संबंध नाही आहे, कुठलंही टेंडर घ्यायचं, कुठलीही टक्केवारी घ्यायचं असातला काही संबंध नाही आहे. आणि कुठल्या तरी एका विशिष्ट समाजाच्या मागं लागून त्यांना भावनिक करून त्यांची मतं मिळवायचा हा तर विषयच नाही आहे. त्यामुळे सर्व समाजाचे सर्व बहुजन लोक आमच्या सोबत आहेत आणि त्यांचा विजय हा निश्चितपणाने त्या ठिकाणी प्रचंड बहुमतानं सांगली जिल्ह्यातून नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त मताधिक्यानं डॉक्टर साहेबांचा विजय होईल, तसेच नगरसेवकांचा विजय होईल असा विश्वास मला वाटतो. जय भाजपा. ओके.